हाय हॅलो, आज आपण बनवणार आहोत एक मस्त पौष्टिक अशी चटणी, जिचा समावेश माझ्या मते अगदी दररोज आपल्या जेवणाच्या ताटामध्ये असावा, आपल्या आहारामध्ये अगदी दररोज ह्या चटणीचा समावेश असावा. आपण जनरली तिळाची चटणी, कारळ्याची चटणी, जवसची चटणी किंवा शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची अशा सेपरेट जनरली चटण्या बनवत असतो, पण मला ते खूपच वैतागवानं वाटतं. मग मी असं सहजच डोक्यात कल्पना आली, जर आपण हे सगळ्यांची मिक्स चटणी केली तर. मग मी एकदा अगदी थोड्याशा प्रमाणात ही चटणी बनवून बघितली आणि ती एवढी छान झाली की घरातील ही चटणी संपूच नये अशी सगळ्यांची अपेक्षा झाली. आणि बघा, मुलींनाही ही चटणी इतकी आवडते की बस, म्हणजे माझी मोठी मुलगी अगदी 2च दिवस झाले घरातील चटणी संपून की लगेच मम्मा चटणी बनवून ठेव, मम्मा चटणी बनवून ठेव. आणि माझ्या हसबंडला तर जेवणाच्या ताटामध्ये चटणी हा प्रकार अजिबात आवडत नाही. फक्त हिरव्या मिरचीचा ठेचा त्यांना आवडतो, पण ही चटणी मात्र ते इतके आवडीने मागतात आणि इतके आवडीने खातात आणि ह्या चटणीची तेही खूप आठवण काढतात. तर बघा, हे चारही पदार्थ आहेत ते आपल्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असे पदार्थ आहेत. त्यामुळे अगदी दररोजच हे पदार्थ खाण्यात आले तरीही आपल्या शरीरासाठी ते उत्तमच असतं. तर हे बघा, इथे मी तीळ भाजून घेतले आहेत आणि हे सगळे पदार्थ अगदी लो हीटवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, तीळ इथे भाजून झाले आहेत आणि आता मी कारळे भाजणार आहे. तीळ हे आपल्या पचनक्रियेसाठी अत्यंत उपयुक्त असतात आणि तीळ आपल्याला कॉन्स्टिपेशन होऊ देत नाही. त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठीही तीळ उत्तमच असतात, तसेच हृदयाच्या आरोग्यासाठीही तीळ उत्तम असतात. आणि या चारही पदार्थांचा एक कॉमन उपयोग आपल्या शरीरासाठी आहे, तो म्हणजे तीळ, जवस, कारळे आणि शेंगदाणे हे चारही पदार्थ आपल्या त्वचेच्या आणि केसांच्या आरोग्यासाठी एकदम उपयुक्त असतात. म्हणजे म्हणूनच ह्या चारही पदार्थांचा दररोजच्या आहारामध्ये आपण समावेश करणं आवश्यक असतं. आणि कारळ्यांचंही महत्त्व आरोग्यासाठी खूपच आहे आणि कारळे त्यामुळेच आपल्या मेंदूच्या आरोग्यासाठी तसेच हृदयाच्या आरोग्यासाठी आणि जे लोक वेट लॉस करण्याचा ज्यांचा उद्देश आहे त्यांनी देखील वेट लॉससाठी कारळे आणि ह्या सगळ्या पदार्थांचा समावेश अगदी दररोजच्या जेवणामध्ये करावा. आणि तसेच आता जवसचेही काही गुणधर्म असेच आहेत. जवससुद्धा आपल्या त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत आणि आपल्या पचनक्रियेसाठी तसेच आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठीही हे चारही पदार्थ काम करतात. आणि आता मी भाजून घेणार आहे शेंगदाणे. तर हे बघा, शेंगदाणेसुद्धा मी इथे एकदम लो हीटवर भाजून घेत आहे.
आणि शेंगदाण्यांचंही या बाकीच्या पदार्थांइतकंच आपल्या शरीरासाठी उपयोग आहे. शेंगदाण्यांमध्ये सुद्धा असे सर्व उपयुक्त गुणधर्म आहेत. शेंगदाणे आपल्या मेंदूच्या आरोग्यासाठी आणि झोप व्यवस्थित यावी यासाठी आपल्या मेंदूवर शेंगदाणे काम करतात. आणि हे चारही पदार्थांमध्ये हे जे सगळे गुणधर्म आहेत त्यासाठी त्यांचा आपल्या दररोजच्या आहारामध्ये नक्की समावेश करावा. आणि बघा, हे सगळं करत असताना मात्र सर्वांनी लक्षात ठेवायचं, जे मी पुन्हा पुन्हा सांगते की स्वतःला नेहमी हायड्रेटेड ठेवायचं. आणि हे सगळं मी व्यवस्थित भाजून घेतलं आणि थंड होऊ दिलं. तोपर्यंत व्हिडिओजचं एडिटिंग केलं, यांच्यासोबत बसून मस्त TV बघितला. आणि ते थंड झाल्यानंतर असं मिक्सर जारमध्ये हे सर्व घेऊन त्यामध्ये एक 15-20 लसूण पाकळ्या, सोललेल्या लसूण पाकळ्या ॲड केल्या. त्यामध्ये 2 चमचे एवढं काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1.5 चमचा एवढं होममेड मिरची पावडर आहे, जे माझ्या काकूंनी माझ्यासाठी पाठवलेलं आहे. म्हणजे अगदी घरात छान मिरच्या वाळवून वगैरे हे तिखट तयार केलं जातं. तर तेही मी ॲड केलं आणि त्यानंतर ते मी मिक्सरमधून एकदा काढून घेतलं आणि मग नंतर मी मीठ ॲड केलं. मीठ ॲड करून व्यवस्थित मिक्स करून पुन्हा मिक्सरमधून काढून घेतलं आणि त्यानंतर मग हे रेडी आहे आपली आता या चारही पदार्थांची एकत्र अशी चटणी. आणि मग मी पुन्हा चमच्याने हे सगळं करून घेतलं, मिक्स मिक्स मिक्स. तर बघा, असे हे चारही पदार्थ शरीरासाठी एवढे उपयुक्त आहेत, तर सगळ्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदा चटणी बनवली तर तुम्हाला ती पुन्हा पुन्हा बनवावी लागणार आणि सगळं खूप सोपं आहे. लवकरात लवकर ट्राय करा, छान छान खा, आनंदी राहा. Thank you so much. Bye.